नमस्कार. इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ क्रमांक आठ, Giryarohnacha Anubhav वाक्यप्रचार व त्याचा अर्थ, त्याचप्रमाणे स्वमत. आधी आपण पाहणार आहोत वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ. एक. अंगावर काटा येणे, प्रचंड भीती वाटणे. दोन. काळजाला घरे पडणे, प्रचंड दुःख होणे. तीन. मनमानी करणे, मनाला येईल तसे वागणे. चार. साद घालणे, हाक मारणे. पाच. हाहाकार माजणे, प्रचंड गोंधळाची स्थिती निर्माण करणे. आता याच पाठामध्ये विचारण्यात आलेलं स्वमत हे आपण जाणून घेऊया. स्वमत लिहा. कडाक्याची थंडी पडली आहे अशी कल्पना करून परिसरातील असहाय्य व्यक्तीला कोणती मदत कराल ते लिहा. उत्तर. कडाक्याच्या थंडीत कुडकुडणाऱ्या असहाय्य व्यक्ती पाहता मी सर्वप्रथम एखादे घोंगडे किंवा स्वेटर यासारखे उबदार कपडे देईन. त्याला चहा, कॉफी यासारखे एखादे गरम पेय पिण्यास देईन. त्यामुळे त्याची थंडी कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर त्याला गरम खाद्यपदार्थ खाण्यास देईन, जेणेकरून त्याच्या अंगात शक्ती येईल, तो हालचाल करू शकेल. एवढे करूनही त्याची तब्येत ठीक नसल्यास त्याला डॉक्टरांकडे नेऊन औषध उपचार करेन. त्यानंतर एखाद्या स्वयंसेवी संस्थेमार्फत त्या व्यक्तीची काही सोय करण्याचा प्रयत्न मी पालकांच्या साहाय्याने करेन. धन्यवाद. अशाच व्हिडिओंकरता Online Classroom YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.